तर मित्रांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या 22 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये भारी ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की यश युग हे दोघंही सख्खे जुळे भाऊ आहेत. ही गोष्ट आता सुलक्षणाला कळणार आहे. पण एवढंच नाही हा, तर कावेरी यश गेल्याची बातमीसुद्धा सुलक्षणाला सांगणार आहे. आणि हे सगळं सुलक्षणाला कळणार आहे ते कावेरी आणि सरूमुळे. कावेरी युगच्या घरी जाऊन युगच्या घरून त्याच्या आईला म्हणजे सरूला आपल्या घरी घेऊन आली आहे आणि युगला त्याची आई त्याला मारते, त्याला घरी घेऊन जायचा प्रयत्न करते. आणि तेव्हा सुलक्षणा बघते. सुलक्षणा विचारते, हे सगळं काय करताय आणि यश तुम्हाला का आई म्हणतोय? त्यावेळेस सरू म्हणते, उगाच आई म्हणत नाहीये, तो माझा मुलगा आहे जो तुमच्या घरात राहत होता आत्तापर्यंत, तुमचा मुलगा म्हणून. सुलक्षणा 22 वर्षानंतर सरूला बघते आणि तिच्या काळजाचा ठोका चुकतो. सगळे विचारतात, हे सगळं काय आहे? कावेरी म्हणते, मी सांगते, खूप महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची राहून गेली आहे. गेले महिना 2 महिने झाले मी काय सहन करते ते माझं मला माहिती आहे. कावेरी यशबद्दल सगळं सांगणार असते. तर आता या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की कावेरी लटकलेली असते, तिच्या पायाखालचं पोतं रिकामं होतं आणि कावेरीला फास बसणार असतो. युग विचार करतो की नाही, कावेरीला जर वाचवायचं असेल तर तिला टच करावंच लागेल. युग धावत येतो आणि कावेरीला टच करतो, तिचे पाय धरतो. तेवढ्यात समोरून एक गुंड येतो. तो यशला मारणार तेवढ्यात यश त्याच्या तोंडावरती धूळ फेकतो. तो गुंड सुद्धा तिथून निघून जातो. युग वर चढून कावेरीला त्या फंदातून बाजूला करतो. तो कावेरीला जमिनीवरती झोपवतो. कावेरी बेशुद्ध असते, तिला श्वास घेता येत नाही. युग कावेरीला तोंडाने श्वास देणार तेवढ्यात कावेरी शुद्धीवर यायला लागते आणि युग पटकन मागे होतो. कावेरी उठून बसते. युग तिला पाणी वगैरे देतो आणि तिला बरं आहे का विचारतो. कावेरीला वाटतं की युग पैशांसाठी हे सगळं मुद्दाम करतोय. कावेरी म्हणते, का रे, पैशांसाठी तू मुद्दाम करतोयस ना? हे मला मारून टाकण्याचा प्रयत्न तुझाच होता ना? तूच गुंड पाठवले होतेस ना? युग म्हणतो, अगं काकूबाई, मी असं का करेन? माझ्याकडे पैसे नाही आहेत म्हणून मी तुझ्या घरात राहतोय, पैसे दे म्हणून तुला सांगतोय आणि मी हे असं सगळं करेल का? कावेरी म्हणते, मला माहिती आहे ना, तुझ्या 2 करोडच्या मध्ये आणि माच्या मध्ये मी उभी आहे. तुला माहिती आहे की मी जर मेले तर तू मला लाडीगोडी लावशील, घरातला पैसा सोनं सगळं घेऊन जाशील, म्हणून तू मुद्दाम केलंयस ना मला मारून टाकण्यासाठी. युग कावेरीला समजावायचा प्रयत्न करतो. तो म्हणतो, काकूबाई, मी असं काही केलेलंच नाहीये. कावेरी विश्वास ठेवायला तयार नसते. त्या दोघांमध्ये खूप वाद होतात, खूप भांडणं होतात आणि थोड्या वेळाने ते दोघंही घरी जायला निघतात. तर इथे घरी सुलक्षणा खूप टेन्शनमध्ये असते. सरूनेच कावेरीला गायब केलं असेल असं तिला वाटत असतं. सुलक्षणा खूप टेन्शनमध्ये असताना तेवढ्यात तिथे कावेरी आणि युग येतात. कावेरी युगला बघून सुलक्षणाला खूप बरं वाटतं, त्याच्या जीवात जीव येतो. पण पौर्णिमा तोंडाचा पट्टा चालू करते. पौर्णिमा म्हणते, झालं, आलात ना?
खोटे खोटे आरोप वगैरे करून झाले माझ्या मुलीवर, लग्न मोडून झालं आणि आता आलाय तुम्ही महाराणी. पण कावेरी, एक लक्षात ठेवा, माझ्या मुलीचं लग्न तू मोडले, मी अजिबात सहन करणार नाहीये हे. सुलक्षणा पौर्णिमाला गप्प बसायला सांगते. सुलक्षणा विचारते, अगं कावेरी कुठे होतीस तू, फोन काय नाही लागत होता तुझा? कावेरी म्हणते, मा अहो मला त्रास होत होता, लग्न मोडलं निशाचं आणि काकू मला एवढ्या ओरडल्या, माझं डोकं शांत करण्यासाठी मी बाहेर गेले होते आणि फोनकडे लक्षच गेलं नाही. त्या सगळ्यांचं बोलणं चालू असतं आणि सुलक्षणाला मेसेज येतो. सुलक्षणा तो मेसेज चेक करते. त्या मेसेजमध्ये लिहिलेलं असतं की कावेरी तर वाचली, पण आता अमृताच्या पोटातलं बाळ कसं काय वाचणार? अमृता इथे दूध पिणार असते, तिला ॲसिडिटी झालेली असते, त्यामुळे ती दूध प्यायला घेणार. तेवढ्यात अमृताकडे सुलक्षणाचं लक्ष जातं. सुलक्षणा धावत अमृताकडे येते. सुलक्षणा म्हणते, अमृता दुधाचा ग्लास खाली ठेव, ते दूध चांगलं नाहीये. सगळे विचारतात, मा काय झाले, दूध तर चांगलं आहे. सुलक्षणा म्हणते, सांगितलेलं ऐकत जा, ते दूध चांगलं नाहीये. सुलक्षणा सगळ्यांवरती ओरडत असते आणि तेवढ्यात तिला चक्कर येते. कावेरी म्हणते, मा तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी अमृताला दुसरं दूध देते, तुम्ही जा आराम करा. युग सुलक्षणाला आतमध्ये घेऊन जातो. सुलक्षणाला तो युग आतमध्ये बसवतो, तिला पाणी वगैरे देतो आणि तिला विचारतो, मा काय झाले, कसलं टेन्शन आहे का, अचानक काय एवढी पॅनिक झालीस तू? सुलक्षणाला भीती वाटत असते, सरू आपल्या घरावरती उठलीये, ती काहीही करू शकते. सुलक्षणा म्हणते, यश मला भीती वाटते, असं वाटते काहीतरी खूप मोठं भयंकर घडणार आहे. यश विचारतो, मा काय झाले, काय घडणार आहे? सुलक्षणाला वाटतं की सरूबद्दल सगळं सांगावं. ती मनात म्हणते, नको, जर मी यशला त्याच्या खऱ्या आईबद्दल सांगितलं तर तो मला कधीच आई मानणार नाही आणि माझ्यासमोर परत कधीच उभा राहणार नाही. आपण हे सगळं लपवायला पाहिजे. सुलक्षणा म्हणते, नाही रे यश, काही नाही झालेले, मला असं वाटतंय ना की कोणीतरी आपल्या वाईटावरती उठले. कावेरी यश सुलक्षणा यांचं बोलणं चोरून ऐकत असते. यश म्हणतो, मा अगं तू काही टेन्शन घेऊ नको, कोणी काही बिघडवणार नाही आपलं, आणि मी आहे ना, माझ्यावर विश्वास ठेव. सुलक्षणा म्हणते, तू जवळ असलास ना की आधार वाटतो. हे बघ यश, मला वचन दे, कितीही संकट आली ना तरी माझ्यापासून लांब जाणार नाही, या घराला तुटू देणार नाही, सगळ्यांमध्ये अंतर येऊ देणार नाही, वचन दे. युग सुलक्षणाच्या हातावरती हात ठेवतो आणि वचन देतो. युग आता हळूहळू यशसारखा व्हायला लागलाय. तो यशसारखा बोलतो, वागतो आणि सगळ्यांशी प्रेमाने वागतोय. कावेरी लपून हे सगळं बघते. कावेरीला वाटतं की युग मुद्दाम हे सगळं घडवून आणतोय. आधी निशाचं लग्न मोडण्यासाठी ते खोटे फोटो पाठवले आणि त्यानंतर आता आपल्याला किडनॅप करायला लावले. युगचंच हे सगळं कारस्थान आहे. कावेरीला वाटतं की युगची सगळी माहिती काढायला पाहिजे. कावेरी युगच्या रूममध्ये येते, त्याच्या बॅगेतून त्याचं वॉलेट काढते. कावेरी युगचं वॉलेट चेक करून त्याचा ID कार्डवरून त्याचा पत्ता काढणार असते. तेवढे तिथे युग येतो आणि कावेरीच्या हातातून ते ID card ओढून घेतो.
युग कावेरीला विचारतो, ए काकूबाई, का ग माझं वॉलेट का घेतलं होतंस तू? कावेरी म्हणते, काय नाही, खाली पडलं होतं ना म्हणून उचलून ठेवत होते. युग म्हणतो, मला माहिती आहे तू माझ्या प्रेमात पडली आहेस ना, म्हणून सारख्या माझ्या वस्तू तुला हव्या असतात ना. कावेरी त्याला ओरडते. कावेरी म्हणते, ए जरा नीट बोला, आणि हो मी काय प्रेमात वगैरे पडलेलं नाही आहे. आता मला खरं खरं सांग, मला मुद्दाम तू टेन्शन देतोयस ना, मुद्दाम तिला घाबरवतोयस ना मला, म्हणजे मा घाबरेल आणि त्यानंतर मला घाबरवू नये द्यायला म्हणून मी तुला पैसे देईल, हो ना? युग म्हणतो, ए काकूबाई, मी असं काहीच करत नाहीये. कावेरी त्याच्यावरती विश्वास ठेवत नाही. युग म्हणतो, तुला जे समजायचं ते समज, मी केलंय असं वाटतं ना तुला, तुला किडनॅप मीच केलं, निशाचे खोटं फोटो मी पाठवले, समज तसं मी केलं. युग कावेरीला कशाचाच पत्ता लागू देत नाही आणि तिथून निघून जातो. कावेरी ठरवते की आता काहीही झालं तरी युगची सगळी माहिती काढायची, त्याचा पत्ता शोधायचा आणि त्याच्या आईपर्यंत पोहोचायचं. कावेरी मोहितला फोन लावते आणि युगचा पत्ता शोधायला सांगते. तर दुसऱ्या दिवशी सुलक्षणाचं मन अस्वस्थ असतं, त्यामुळे ती मंदिरामध्ये होम हवन आणि अन्नदान करणार असते. घरातले सगळेच निघालेले असतात. यश म्हणतो, मा मला काम आहे, ऑनलाईन मीटिंग्ज आहेत, त्यामुळे मी नाही येऊ शकणार. कावेरी म्हणते, मला बरं वाटत नाही त्यामुळे मी नाही येऊ शकणार. सुलक्षणा निघून जाते आणि कावेरीचा फोन वाजतो. मेसेज आलेला असतो. मोहितने युगच्या घराचा पत्ता पाठवलेला असतो. कावेरी युगला खोटं सांगते आणि म्हणते, मी जाते, मी मंदिरात जाते, जरा बरं वाटेल. युग तिला जायला सांगतो. कावेरी त्या पत्त्यावरती निघून जाते. थोड्या वेळाने कावेरी युगच्या घरी पोहोचते आणि युगच्या आईला मोठमोठ्याने आवाज देऊन बोलवून घेते. युगची आई म्हणजे सरू असते. ती वेश बदलून तिथे येते. ती कावेरीला भेटते आणि विचारते, काय झाले? कावेरी म्हणते, मला तुमच्या मुलाबद्दल एक गोष्ट सांगायची आहे. युग आहे ना तुमचा मुलगा, त्याच्याबद्दल. कावेरी सगळं सांगते. यश गेल्यापासून ते आत्तापर्यंत काय काय घडलं ते सगळं सांगते आणि युगच्या आईला म्हणते, तुम्ही माझ्यासोबत घरी चला आणि प्रेमाने तुमच्या मुलाला समजून तुम्ही तुमच्या घरी घेऊन या. मी माझ्या घरच्यांना सगळ्यांना सांगते की माझा नवरा कुठेतरी बाहेर गेलाय. युगची आई कावेरीसोबत कावेरीच्या घरी जाते. ती मोठमोठ्याने आवाज देऊन युगला बाहेर बोलवून घेते. युग समोर येताच युगची आई युगला मारून त्याला जाब विचारते. ती त्याला म्हणते, का रे माकडा, का केलंस हे तू असं? का यांच्या घरात घुसलायस? पैशांसाठी या थराला गेलायस का? तुला हे शिकवलंय का? युग थांब थांब म्हणत असतो, आईला थांब म्हणत असतो आणि तेवढ्यात घरातले सगळे तिथे येतात. सुलक्षणा म्हणते, यश कोणाला आई म्हणतोय? म्हणजे सरू घरी परत आली? सुलक्षणाला एकदम भीती वाटते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.